विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजविली त्यांनी काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, शेतीबाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. म्हातारपणीच आई बापाला, म्हातारपणीच आई बापाला लावतोय भीक मागाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केलीस तू सेवा, मेलियावर कशाला म्हणतोस रे देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशी घालशी जेवाया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. अरे जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा, सेवा करा, सेवा करा. ज्या आई बापानं हाडाचं काड, रक्ताचं पान, देहाचं रान करून तुम्हा मला वाढवलं. अरे पोरग इथं शिकत नाही तिथं, तिथं शिकत नाही तिथं, नको तिकडे पोरग शिक्षणाकरता करावं. आई बापानं काबाड कष्ट करावं आणि काबाड कष्ट करून महाराज मुलांचं शिक्षण पूर्ण करावं. ज्या आई बापाच्या जीवावर शिक्षण पूर्ण झालं, शिक्षण पूर्ण होऊन नोकरी लागली, नोकरी लागून बंगला बांधला, बंगला बांधून त्या बंगल्यामध्ये राहायला गेला हा. पण ज्या आईबापाच्या जीवावर जो बंगला बांधला त्या बंगल्यामध्ये जर आईबापाची ही लाज वाटत असेल तर आग लागो तुमच्या बंगल्याला. म्हणून आईवडिलांची सेवा करा. माणसाला किंमत तेव्हा कळते ज्याला हात नाही तेव्हा हाताची किंमत कळते, पाय नाही त्याला पायाची किंमत कळते, डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत कळते. तशी ज्याला आई नाही त्याला आईची किंमत कळते, बाप नाही त्याला बापाची किंमत कळते. दोन वर्षाचं पोरग आईजवळ झोपलेलं होतं, आईला असाध्य रोग जडलेला, आई जागची जागेला मरण पावली.
पोरगं सकाळी डोळं चोळत डोळं चोळत उठलं, त्या आईजवळ गेलं आणि त्या आईला सांगायला लागले, आई उठ ना, रोज सगळ्याच्या आधी उठायचीच आई, आई उठ ना, मला शाळेत जायचंय, मला डबा तयार करून दे, मला टिफिन तयार करून दे, आई उठ ना. शेजारची मावशी आली, पोराला सांगितलं, बाळा तुझ्या आई अशा निद्रेमध्ये झोपली, पुन्हा कधीच उठू शकत नाही. मामा आला, मामी आली, सगळ्यांनी पोराला समजूत काढायची सुरुवात केली. पोरग राहत नव्हतं. आईला अग्निराग दिला. सव्वा महिन्यात बापानं दुसरं लग्न केलं. एक सांगतो, पत्नी मेली, माणसाला अवश्य पत्नी भेटते, पण या गरीब लेकराला आई भेटत नाही. सावत्राई घरामध्ये आली, मुलाचा छळ सुरू झाला. सकाळचं संध्याकाळी खाय द्यायची, संध्याकाळचं सकाळी खाय द्यायची, भांडी घासायला लावायची, फरशी पुसायला लावायची, मोलकरणीसारखे पोरग काम करायला लागलं. हा हा करत पोरग सात आठ वर्षाचं झालं. एक दिवशी तिला कुठेतरी जायचं म्हणून तिनं सांगितलं, बाळा माझी साडी प्रेस कर. पोरानं सांगितलं, आई मला साडी प्रेस करता येत नाही. आईनं सांगितलं, खाता येतं, तीन तीन टायमाला खातोस, अरे ती तरी गेली माझ्या जीवाला काच लावून, लाज वाटत नाही तुला. पोराचा ना इलाज झाला. पोराने इस्त्री घेतली, गरम केली, पेटवली आणि इस्त्री करायला सुरुवात झाली. निम्मी साडी इस्त्री झाली. शाळेतला मित्र आला, मित्रानं सांगितलं, बाळो तुझं मला एक पुस्तक दे. पोरग पुस्तक द्यायला गेलं, पण गरम झालेली इस्त्री हयाशी गरम राहिली आणि गरम झालेली इस्त्रीनं बरोबर आईची साडी जळली. जळायला साडीचा उग्र वास आईच्या नाकापर्यंत आला. आई नागिनीसारखी फुसफुस करत आली. चेहरा तिचा लाल बुंद झाला. जवळ आली, पाहिलं, बघितलं तर साडी जळली. पोराला हाक मारली इकडे. पोरग भीत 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 आईच्या जवळ आलं. आईनं सांगायला लागलं, तुला करायची नव्हती, मला सांगायचं, तू आज जाणून बजून माझी साडी जाळलीस, तुला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि मारायला सुरुवात केलं. एवढं मारलं, एवढं मारलं, ते पोरग त्या आईला म्हणतंय, आई वास ना ग, किती मारतीस ग आई, आई वास ना, किती मारतीस आई, एकदा जीव तरी मारून टाक ना. हो, आई सावत्र आईनं सांगितलं, चल खाली वाक. पोरग खाली वाकलं. पोराला वाटलं आई दर्शन करायला सांगते. पोरग खाली वाकलं, पण नास्तिक आईनं, सावत्र आईनं कोणत्याच गोष्टीचा विचार न करता लाल बुंद झालेली इस्त्री घेतली आणि बरोबर पोराच्या वाटेवर ठेवली. सारं दिसना फोड आला, व्याकुळ झालं, सहन होईना, टाव फोन रडायला लागलं, नाईलाज झाला, पळत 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 देवघरामध्ये गेलं. सख्या आईचा फोटो होता.
फोटो घेतला आणि भगवंताला हात जोडले, भगवंता मैंने सुना है तू दयाळू आहेस, मी असं ऐकलं की तू दयाळू आहेस. बऱ्याच जणाला बरंच काही दिलंस देवा. प्रल्हादा करता स्तंभातून प्रगट झाला, उपमन्यू करता वाटीभर दुधा करता शिराचा सागर दिला, ध्रुव बाळाला आढळपद दिलं, देवा मला याच्यातलं काहीच नको, मला आढळपद नको, मला शिराचा सागर नको, मला याच्यातलं काहीच नको, फक्त मला माझी आई दे. वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ लेकिन माँ नहीं मिलती. सगळं काही भेटल फक्त आई मिळत नाही, बाप मिळत नाही. त्यावेळेस माणसाची अवस्था अशी होती. त्या पोरानं फोटो घेतला आणि त्या आईला सांगायला लागलं, आहा कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझी बाळाला, कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझी बाळाला, कुणाची मावशी कुणाचा मामा कुणाची मामी ग, आई विना या जगात दुसरे कुणीच नाही ग. नऊ महिने नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट पडले असतील तुला पदराला बांधून नेली. मानव कोण दानव कोण कळे नाही मला, जिकडे पाहावे तिकडे बहुमान पैशाला. स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही. कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझी बाळाला, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझी बाळाला, कोण वागविल तुझी बाळाला, कोण वागविल तुझी बाळाला.